गरीबाचं लगीन होत. ते फक्त माझ्या सकाळी
लुटलंय भारी आली आहे इकडं.
आगे
थोडी थोडी लावू.
लगीन होत नव्हतं. आम्ही एक रील्स काढू, लगीन होत नव्हतं. नाही नाही.
दिसतात मग.
कसलं हिरवगार दिसतंय. तर नमस्कार सगळ्यांना. तर आज बघा, आज सगळे आल्यात बारामतीवरनं, शंभू मामा, मामी, कृष्णा.
थांब थांब थांब, येते.
आणि आज स्पेशल म्हणजे नाही, काल ना मम्मीचा होता हॅपीवाला बर्थडे, पण काल काही सेलिब्रेट केलं नाही.
हा आलीच.
काल दिवसभर पाऊस चालू होता आणि म्हणलं मामा आज यायचं, तर आजच मामाने केक वगैरे आणला आणि आज बर्थडे सेलिब्रेट करणार आहे.
हा हा बस चला.
तर ह्यांचं बघा कसं चालू आहे. शेंगा, अगं त्या शेंगा तरी आल्यात का?
आलेत ना.
आल्यात ना, आल्यात.
कुठं आल्यात? काय कुतलं कुत्रं मगाशी पिवळ्याने याड लावलेलं. आता कशा?
हो हो, ह्या शेंगा मुगाच्या खायच्या का?
हा, ह्या लय भारी लागतात. कसलं हिरवगार भारी दिसतंय. आणि शंभू माया मागं लागलाय, आम्हाला रील्स बनवायच्यात आता.
पिल्या
तर सगळी घरी बसले तर तर चला तुम्हाला दाखवते.
आता शेंग नको.
नको, मग वहिनीला दे.
नको ही घ्या.
नको मला.
ये बघ,
हो चांगलं आहे, तर त्याला धुवून घ्यावं लागतं.
धुवून घ्यावं लागेल सगळं.
आज कोण कोण आले आपल्या घरी तुम्हाला दाखवते. आणि कृष्ण, तू काय घातलं असलं? चप्पल कोणाची घातली?
चप्पल दाजीची घातली या.
तो
माझी आई.
तुझी हाय वय.
मी बी मामीची घातली.
चल पिलू, पिलू तिकडे व्हिडिओ घेते.
हो हो हो.
चला.
शंभू कसं चाललंय बघा ह्याचं.
आल्या आल्या जांभळ किती पाडली.
जांभळले एक पाडले आल्या आल्या. तुक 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 तेवढी कशी करते, लय भारी करत होती.
हो, कितली फुलं तोडून दिली तिला. हो
हा मी लावलंय ना,
हो हो हो, नको तोडू. हो हो, काय हो हो,
आहे का हिरवगार पिवड्या. ऊ काय आणलं बघ तुझ्यासाठी, तुझ्यासाठी काय आणलं बघ, काय आणलं?
ते फुल मागते तुझ्या डोक्याचं.
माझ्या डोक्याचं वय नको. बघ अयो वाव,
हा
तर दोन दोन हो पिवड्या तुला शेंगा.
हा, हो शेंगा पण चिखलच लय. काय करायचं आता? त्याला तोडू आपण आणि मग धुवून घेऊ अशा अशा.
मामी या कामाला
चल हो तिकडं वर चल, जेवायला द्यायचे.
नग बाया चिखलाचं जेवाय द्यायचं राहीन करा ते तसं. चला चला
पिवले माझ्याकडे. ए पिऊ,
पिवड्या हो हो हो. दाजा बघ काय म्हणतोय, दाजा बघ काय म्हणतोय.
पिवडे पिवडे फक्त अळू मन उ आ ई
हो आई.
काय नाही पडत.
हा वा बघू
वर चेकिंग चालू आहे.
कानात घालते, कानाला लावते तू. काय करते काय नेमकी पिवड्या? वाव, कसलं भारी दिसतंय. <laughs> केलंय बाई.
केलंय की नाही?
मी मी
हा मी केलंय आणि जातो की.
नाही, मी केलंय. रात्रीभर ते फ्रीज मध्ये होतं, थंड झालं किती.
हम्म फ्रीजमध्ये होतं.
शंभूत <laughs>
ह्याच्यावर लोकांची सवय आहे ना.
अ किशा किशा आल्यापासून काय बघतो काय म्हणजे जेलीच.
लोकांना घेऊन व्हिडिओ
दे दे मामाला दे.
ह्याच्यावर लोकांना हा फॅमिली चलते ना, मग त्यांनाच घेऊन व्हिडिओ बनवायचा. काय
आ.
गुलाब बांबू,
<laughs> काय
नुसतं हाताने दिसत नाही
उत्तम.
गुलाब बांबू,
गुलाब बांबू
गुलाब बांबू
तुम्हाला.
घ्या.
खाल्लं की नंतर.
ओके चला.
ओके.
तर जेवण द्यायचंय ना, चला जेवायला आता.
हम्म.
गाडीची अवस्था बघितली का? ओके, काय बघते काय बघते या, काय बघते बाबू?
ती हानती मला.
कोण आहे खाली? कोण आहे? कोणच नाही. काय बघते?
ते बघते हाय का कोण.
नाही, मागाशी मन्या बसला होता ना, त्याच्यामुळे ती बघते. इकडं सागर शंभू आहेत आणि ह्यांनी गाडी इथून कशी आणली पांडू मामानी, हा नुसती पळवत आणली बघा. ही सगळा चिखल उडालाय, बघितलं का? ही बघा गाडीची अवस्था. तर ही गाडी आहे ना, ही तात्याने बघा काय काय झालं काय झालं. ए काट बघ खाली
नको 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 नको
पिवड्या, काय झालं काय झालं? कोणाला हाणायला घेतलाय कुणाला?
नाही.
हा आव काय खाली काय? कोण नाही. मगाशी मन्या बसला होता गाडी खाली, आता नाही. नाही म्हण्या नाही. काय बघती काय? कोण हाय? हा <laughs> इकडं स्वीटी बसली या.
टाकला रे टाकला. मग अजून हानती मला ती
होय, इकडं सागर शंभू आहेत आणि इकडं आपली गाडी आहे बघा.
यस.
गाडी तात्याने अशी चिखलातनं ताणत आणली ना, हे बघा सगळा चिखल उडालाय गाडीवरती. रस्त्याला सगळा चिखल झालेला आहे. कालपासून आहे ना पाऊस चालू आहे, रात्रभर पण पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे रस्त्याने सगळा चिखल आहे. गाडी येत नव्हती तरी तात्याने कशी आणली काय माहिती. कसं काय आणली र?
भूषण होता, भूषण भूषण पुढे बसला होता म्हणून निघली गाडी.
<laughs> भूषण पुढे बसला होता म्हणून निघली ना.
कुठे गेला भूषण?
तर ती हाय घरात, घरात असन काय मी पण नाही बघितलं.
भूषण कुठे गेला?
आपण तात्या हाय घरात.
बघा ना, ते दिसत नाही ती.
<laughs> दिसत नाही ना.
शंभू भूषण बघ बर का, दिसत नाही ती.
पिवड्या तू इथं वाळूवर बसली वई. इकडे बघू इकडे बघू, तो गाडी तिकडं हाय. हा लय खेळ वाटतं वाळूवर तुला. कशी बघती कशी बघती कशी बघती या. चला घरी. पिला तुझं काय काय करतो?
एक व्हिडिओ बनवला, ते एडिटिंग करतोय.
एडिटिंग करतोय. ही बघा ही रस्ता आणि ही चिखल, असल्या चिखलातनं गाडी आणली तात्याने. बघितलं का कसला चिखल आहे या. वा
<laughs>
नाजुका तयार करते या.
दरवाजा दरवाजात नेमकं कळणार नेमकं कोण कुठं
एकच नंबर.
दोघं बसतोय बसतोय.
नाही.
बसतायत बसतायत छान. नाही तुला लय भारी चलते.
अगं नीट नाही घातली अजून, आम्ही नुसतं गुंडाळी अशीच बघत या.
बसते चांगली.
बसली.
हम्म.
बसली चांगली, लय भारी पण दिसते बर का. पण तात्या म्हणला दुसरी घाल, कलर वेगळा घालायचा.
दर ते हातात लावतो,
का?
हम्म?
हातात लावतो.
ते माझा कलर आणि साडीचा कलर.
छान छान. King cobra. अगं ह्याने माझ्या नरड्यात टाकलं, काय नाही वाटलं मला.
अगं पण मी म्हणते डबलच आहे, हातात घाल,
आज अचानकच
हा ही मला हातात घाल, हातात घालायचं.
हातात घाल म्हणलं. मी घेतलं, बघते कुठं डबल निघाले.
भारी राव.
चला ओके. मेकअप करायचा नाजुकाचा मेकअप.
हा.
बर साडी ही नको म्हणलाय तात्या, साडी दुसरी घालायची आता.
बर हुडका.
अहो, ऐका ना.
अहो, काढू घे लगेच काढतोय काय ते?
काढ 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 काढ.
हा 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 डायलॉग होऊन जाऊ द्या.
थांब सारखं
कसा आवाज तो? अयो द्रौपदी.
द्रौपदी.
चला.
मम्मी बघ काय बी करते ही.
साडी ओके, गुलाबी काढते. तुला घालतो.
मी घातली साडी.
नाही घाल की, नाही घाल की, घाल की.
मला भारी दिसत नाही साडी.
हा लय भारी दिसन, छान दिसते.
ओके, गुलाबी वाली होईल की मॅच, मग चांगली वाटेल की.
नाही, मामीची बी तसलीच आहे,
हा
मला काय कळत नाही.
मामीची बी तसलीच आहे. दुसरी नाही का हिरवी हिरवी?
कुठली सांग.
जरा अलीकडे
हा.
नक्की नवरी कुणाला व्हायचं या? हा तुला नवरी व्हायचंय का ह्याला?
भूषण लावायची मला का घातली साडी त्याला?
हा मग इथं मी साडी घालते ना, तुम्ही का घातली या?
ही मॉडेल आहे.
आम्ही मग मी पोरीच्या आत आहे.
हा मॉडेल आहे का पुरीच्या हात्या?
दाढी मिशावाली.
नाही तर पार्लर बंद.
पार्लर. येस.
पार्लर बंद होत. ही दाढी मिशा कशी आली पुरीच्या आत्याला?
ते
ही चुकून.
हा लॉकडाऊनच्या काळात पार्लर दुकान बंद होते
लॉकडाऊनच्या काळी
बंद होते.
हा ना.
तर हात का हलवतो पुन्हा
हे चला मला ही घालू द्या साडी, ही घा साडी घालते मी याला. तर धरा. ओके, तर ही आहे भूषण, तुम्हाला तर माहितीच आहे, ही पहिल्यांदाच आपल्या घरी आलेला आहे बघा. कसं वाटलं तुला?
एक नंबर वाटलं, जामून भारी वाटलं.
हा जामुन भारी वाटले ना? गुलाबजाम खायला घातले याला आले आल्या.
हा विषय.
गुलाबजामुन
आणि
तुझ्यामुळे गुलाबजाम गाव घातलं होतं. नाही आता काय करते?
आणि म्हणजे आपल्या घरी आले म्हणून वाटतंय ना, लोकांच्या घरी गेल्यावर नाही ना.
हा, नाही नाही नाही, आपल्या घरी येऊन आलो.
हा एकदम फ्री हाय ना.
हा, एकदम फ्रीली, काही विषय नाही. हा.
तर चला पहिल्यांदाच हे आला इकडं आणि मी आता ह्याला घालते बघा साडी.
कसं
तर चला घेते साडी घालून तोवर ह्यांनी इकडं. ही आधी साडी घालायला काढली होती, पण तात्या म्हणला ही नको, दुसरी
चालायची
लुंगी नाही, तू ग बस.
घाल गुलाबी म्हणून ह्यांनी घातली. या बघितलं का
ती लुंगी नाही,
कसं चालायची, कसं चालायचं?
लुंगी डान्स.
ती लुंगी वाणी वरती घ्यायला बघतोय तो.
हा
अरे गप्पी निर्या सगळ्या इसकटले ह्यानी तर.
हे आपण सकाळी आणलेलं होतं आपल्या संग.
मामाची रिॲक्शन काय?
पिवळ्या भीती काय?
लांब फोटो घे.
सुमो पैलवान आहे.
काय झालं काय झालं?
बायको म्हणल्यावर
पिवड्या घाबरली लई.
अख्ख्या गावचं एक
गाजरा पडला.
अगं तुझ्या संग लगीन केलं गावात घेणार नाही. अगं रेशन कार्ड बॅन करते ना आपलं सरपंच का? अगं अख्ख्या गावाचं तुला द्यावं लागेल राशन.
सरपंच कोमात,
मी एवढं पण खात नाही.
सरपंच कोमात.
फक्त बारा चपात्या, आठ भाकरी, सोळा चपात्या, हा नाही, सोळा तंदुरोट्या, एक किलो राईस आणि पाच किलो मटण.
बस एवढंच का? अगं तेवढ्यात एका गरीबाचं लगीन होत.
ते फक्त माझ्या सकाळचा नाश्ता आहे.
शकाल शकाल.
ते फक्त सकाळचा नाश्ता. ए, हे पण घे व्हिडिओ मध्ये.
ए ते ते तसलं मारत नाही, तिथला हार
पिल्या तिकडे बसलाय.
वरण माझं ते फक्त माझं.
होता ते कुठे आणखी गायब झाला त्यांच्या दोघांचा.
हा, मग जेवण कसलं असतं दुपारचं ते आता तुम्हाला सांगते, एक पोत तांदूळ उठे उठवत मला नाही लग्न करायचं.
एक पोत तांदूळ. लुटलंय भारी आली इकडं.
आगे
हा.
अग
जास्त काय नाही मी खात. एक कढई भरून वांग्याचा रस्सा.
काय पडलं या?
काय घ्यायचं?
थांबा.
दीड किलो वांग्याची भाजी, दोन किलो.
दीड किलो नाही.
नाही, कढई बादल्याशिवाय कालवणच नाही तर.
बादलीवर रसा.
काय हार आणलं का काय?
लगीन केलं.
हार दुसरा दुसरा हार.
एक फुटवा थांबा की दुसरा हार येतोय.
पोच देऊन उभा राहिला मस्त असं. ते
देवा घरी रामकृष्ण.
त्या लिपस्टिक वरनं पावडर लावायला पाहिजे होती थोडी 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 लावू.
लगीन होत नव्हतं. आम्ही एक रील्स काढू, लगीन होत नव्हतं.
नाही नाही, डायरेक्ट तुमच्या.
त्याला क्लिप लावा, लाव ग ताई, टिकटॉकचा क्लिप लाव.
लगीन होत नव्हतं. मित्र तू घ्या कुठं तुला तू कुठं.